साध्या सोप्या भाषेत चातुर्मास म्हणजे देवाचा निद्राकाळ. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेस जातात आणि कार्तिकी एकादशीस ते उठतात. मग देवाच्या या निद्रा काळामध्ये असुरी शक्ती प्रबळ होतात आणि त्याचा त्रास मनुष्याला होऊ शकतो. त्यामुळे आपलं व आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं यासाठी चातुर्मासामध्ये संकल्पयुक्त कोणतंही एखादं व्रत करावं असं म्हटलं जातं. यामध्ये हळदी कुंकू स्वास्तिक व्रत, गोपद्म व्रत, पंचामृत सोडणे व्रत, 4 महिने एखाद्या सवाष्णी स्त्रीला आपल्या घरी बोलवून तिची ओटी भरणे, त्याचबरोबर एखादा मुंजा असेल म्हणजे ज्या मुलाची मुंज झालेली असते अशा मुलाला 4 महिने आपल्या घरी बोलवून त्याला जेवू घालणे, दुपारचं असेल किंवा संध्याकाळचं असेल. एखादी सवाष्णी महिला किंवा एखादं जोडपं त्यांना 4 महिने दुपारचं किंवा संध्याकाळचं आपल्या घरी जेवण पण जेवू घातलं जातं, असंही एक व्रत असतं. ही सगळी जी मी व्रतं सांगितली ही माझ्या घरामध्ये मी लहान असतानापासून होत आहेत, जी बघितलेली आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहेत. या व्यतिरिक्त अजून पण वेगवेगळी व्रतं या चातुर्मासामध्ये केली जात असतील वेगवेगळ्या भागानुसार, शहरानुसार. ही फक्त जी मला माहीत आहेत, जी मी बघितली आहेत माझ्या घरामध्ये आजूबाजूला होताना, ते मी तुम्हाला सांगितलं. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. याच व्रतामध्ये अजून एक lakholi vrat सुद्धा असतं जे की केलं जातं आणि जे सर्रास बरेच जण अगदी म्हणजे ना तुम्ही गावाकडे जर केले अगदी 2-4 घरामध्ये एक तरी व्यक्ती अशी असेल की ती lakholi vrat करत असेल, एवढं lakholi vrat गावाकडे आजही केलं जातं. तर बघा, या चातुर्मासामध्ये जे कोणतं व्रत तुम्हाला करायचं असेल तर त्याची सुरुवात आषाढी एकादशीला करायची आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी संकल्प करायचा आणि व्रताला सुरुवात करायची आहे. आता समजा तुम्ही नंतर कधी हा चातुर्मासामध्ये व्हिडिओ बघितला कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी, तर तुम्ही त्या दिवसापासून किंवा त्याच्या दुसऱ्या दिवसापासून, तो कोणताही दिवस असू द्या, कोणतीही तारीख असू द्या, कोणताही वार असू द्या, त्या दिवसापासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. कारण आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू झालेला आहे. मग चातुर्मासामध्ये कोणत्याही दिवसापासून कोणत्याही वारापासून जे कोणतं तुम्हाला व्रत करायचं आहे त्याला तुम्ही सुरुवात करू शकता. फक्त ज्या दिवशी सुरुवात करणार आहात त्या दिवशी संकल्प करून त्या व्रताची सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करायचा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. नक्कीच तो व्हिडिओ बघून संकल्प करून तुम्ही तुम्हाला जे कोणतं व्रत करायचं असेल त्याची सुरुवात करू शकता. तर संकल्प केल्यानंतर सकाळच्या वेळेमध्ये शक्यतो 11, 11:30 या वेळेच्या आत जर आपण जे कोणतं तुम्ही व्रत करणार असाल त्याची पूजा अर्चा जी काही असते ती केली तर अतिशय उत्तम. पण ठीक आहे, सकाळच्या वेळी तुम्हाला झालं नाही तर भर दुपारी 12 ते 4 या वेळेमध्ये शक्यतो करणं टाळा. मग त्यानंतर तुम्ही जो प्रदोष काळ असतो, जेव्हा सूर्य मावळतो, साधारण सांगायचं झालं तर जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या 1.5 तास अगोदर किंवा 45 मिनिटं अगोदर आणि सूर्य मावळल्याच्या 1.5 तास नंतर किंवा 45 मिनिटं नंतरचा जो कालावधी असतो तर त्याला प्रदोष काळ म्हटलं जातं. तर या वेळेमध्ये सुद्धा तुमची जी कोणती व्रतवैकल्य तुम्ही करत आहात सकाळी करणं नाही झाली तर तुम्ही करू शकता.
तर lakholi vrat तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. वेगवेगळ्या वस्तूंचं, वेगवेगळ्या फुलांचं, वेगवेगळ्या पानांचं किंवा तुम्ही वेगवेगळं जे धान्य आहे जे आपल्या घरामध्ये उपलब्ध आहे याच्यानी सुद्धा हे व्रत करू शकता. हे व्रत तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकता किंवा आपल्या घरी सुद्धा करू शकता. शक्यतो मंदिरामध्ये जाणं प्रत्येकाला शक्य होत नाही, तर त्यामुळे हे व्रत घरी केलं तरी सुद्धा चालू शकतं. पण ज्यांच्या घराजवळ वगैरे मंदिर आहे तर त्यांनी मंदिरामध्ये जाऊन करण्याचा प्रयत्न करा, कारण बरेच जण मंदिरामध्ये सुद्धा हे व्रत करतात. शक्यतो महादेवाच्या मंदिरामध्ये हे lakholi vrat केलं जातं. तर हे lakholi vrat करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. सुरुवातीला हे फुलांनी कसं करायचं ते आपण बघूया, त्याच्यानंतर धान्यानी कसं करायचं हे बघूया आणि त्यानंतर पानाने हे व्रत कसं करायचं ते बघूया आणि याचं उद्यापन सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. समजा तुम्हाला फुलांनी हे व्रत करायचं असेल तर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये 1.25 लाख फुलं या 4 महिन्यामध्ये कोणत्या प्रकारची फुलं तुम्हाला उपलब्ध होतील हे तुम्हाला बघायचं आहे. समजा की तुम्हाला पांढरी स्वास्तिकची फुलं किंवा अजून कोणती पांढरी फुलं भरपूर तुमच्या भागामध्ये, तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये आहेत, तर या 4 महिन्यामध्ये ज्या दिवशीपासून तुम्ही व्रत करताय तेव्हापासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत, कारण कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतो, तर कार्तिकी एकादशीपर्यंत या 4 महिन्यांमध्ये 1.25 लाख पांढरी फुलं तुम्हाला महादेवाला अर्पण करायची आहेत. आता महादेवाचं मंदिर जर तुमच्या जवळपास असेल तर तुम्ही पांढरी फुलं अर्पण करा. समजा विष्णूंचं मंदिर, विठ्ठलाचं मंदिर तुमच्या घराच्या आसपास असेल तर तुम्ही पिवळी फुलं अर्पण करा. म्हणजे जे कोणतं, ज्या देवाला जी कोणती फुलं प्रिय आहेत अशा पद्धतीने जी कोणती फुलं मिळतात त्या त्या देवाला तुम्ही ती अर्पण करा. महादेवाचं मंदिर नसेल तर आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असतं, तर त्या शिवलिंगावर 4 महिने तुम्ही 1.25 लाख पांढरी फुलं जी आहेत ती तुम्ही अर्पण करू शकता. आता 4 महिन्यात 1.25 लाख पांढरी फुलं अर्पण करायची म्हणजे रोज एवढीच अर्पण करायची का, उद्या तेवढीच अर्पण करायची का, परवा तेवढीच करायची का, असं अजिबात. तुम्हाला रोज जशी जशी फुलं मिळतील ती मोजून घ्यायची, एक वही करायची किंवा एखादा कागद करायचा आणि त्यावर लिहून ठेवायचं की आज मला 1000 फुलं मिळाली, उद्या मला 500 फुलं मिळाली, परवा मला फक्त 300च फुलं मिळाली. तर जी काही फुलं घेणार आहेत तुम्ही, कोणत्याही प्रकारची फुलं असतील ती मोजून घ्यायची. आणि त्यानंतर आता आपण इथे पांढऱ्या फुलांचं बोलतोय, तर तुम्ही कोणत्याही रंगाची जी कोणती फुलं तुम्हाला मिळतात ती तुम्ही घेऊ शकता. आता ही पांढऱ्या रंगाची फुलं रोज जी मिळाली तर काय करायचं, सकाळी देवपूजा करताना सर्व देवांना आपण स्नान घालतो त्याप्रमाणे शिवलिंगाला सुद्धा स्नान घालायचं. आणि हे शिवलिंग जे आहे ती छोटीशी एखादी प्लेट घ्यायची किंवा छोटासा एखादा ट्रे घ्यायचा आणि त्यामध्ये ठेवायचं. 4 महिने शिवलिंग जे आहे ते एखाद्या प्लेटमध्ये किंवा छोट्याशा ट्रेमध्ये तुम्ही देवघरातच ठेवू शकता, देवघर मोठं असेल तर, किंवा देवघराच्या बाजूला थोडीशी जिथे कुठे जागा असेल तिथे एखाद्या चौरंगावर, पाटावर किंवा वस्त्रांथरून तुम्ही तिथे हे शिवलिंग ठेवलं तरी सुद्धा चालतं. आणि देवपूजा झाली की मग तुमची जी काही फुलं असतील ती तुम्हाला त्या शिवलिंगाला अर्पण करायची आहेत. धूपदीप दाखवायचा आहे. सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर महादेवाची आरती करायची, काहीतरी साखरेचा, फळाचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, नमस्कार करायचा आणि आपलं आसन सोडायचं. या पद्धतीने जी काही रोजची फुलं असतील ती तुम्हाला त्या शिवलिंगाला अर्पण करायची आहेत. सकाळी नाही झाली तर सेम याच पद्धतीने संध्याकाळच्या वेळेमध्ये अर्पण करायचे आहेत, प्रदोष काळामध्ये. आता मग संध्याकाळी तुम्ही अर्पण करणार आहात तर परत स्नान घालायचं का शिवलिंगाला? तर नाही, कारण सकाळी आपण देवपूजा करताना शिवलिंगाला स्नान घातलेलं आहे, पूजा करून घेतलेली आहे. त्याच्यामुळे रात्री फक्त फुलं अर्पण करायचे, आरती करायची आणि काहीतरी नैवेद्य दाखवून तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि जो काही नैवेद्य दाखवाल तो घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला गणपतीला जर लाल फुलं व्हायची असतील तर तुम्ही लाल फुलं वाहू शकता. गणपतीला जर तुम्हाला दुर्वा व्हायच्या असतील 1.25 लाख या 4 महिन्यामध्ये तर तुम्ही त्या दुर्वा वाहू शकता, किंवा तुम्ही बाळकृष्णाला तुम्हाला फुलं अर्पण करायची असतील तर ती वाहू शकता. तुम्ही तुमच्या कुलदेवीला फुलं अर्पण करायची असतील, मोगऱ्याची वगैरे, शेवंती वगैरे, ते तुम्ही अर्पण करू शकता. तर वेगवेगळ्या पद्धतीने, पण पद्धत जी असणार आहे करण्याची ती अशाच प्रकारे असणार आहे. रोज फक्त ह्याच संख्येत त्याच संख्येत असं नाही. कार्तिकी एकादशीच्या दिवशी जी काही तुमची संख्या राहिलेली असेल तर ती त्या दिवशी वाहून घ्यायची आणि त्या दिवशी मग तुम्हाला त्याचं उद्यापन करायचं आहे. किंवा तुम्हाला कार्तिकी एकादशीला काही कारणाने उद्यापन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला उद्यापन केलं तरीसुद्धा चालू शकतं. आता बरेच जण म्हणतील की मी एकाच दिवसात 1.25 लाख फुलं अर्पण करू का? तर असं करू नका, कारण हे 4 महिन्याचं व्रत आहे, 4 महिने आपल्याला करायचं आहे. तर कार्तिकी एकादशीच्या दिवशी किंवा कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी काहीतरी तुम्ही जे काही अर्पण करताय ते थोडंसं वाहायला, अशा पद्धतीने तुम्ही फुले वगैरे अर्पण करू शकता. म्हणजे कार्तिकी एकादशीला अगदी 11 तरी फुलं राहू द्या की जी तुम्हाला अर्पण करायची आहेत. आता हे झालं फुलांचं. यानंतर आता आपण घरातील धान्याचं बघूया. तर तुम्ही घरातील धान्यामध्ये सुद्धा शिवलिंगावरती तुम्ही या 4 महिन्यामध्ये 1.25 लाख मसूर डाळ तुम्ही अर्पण करू शकता, तुम्ही 1.25 लाख पांढरे तीळ अर्पण करू शकता, तुम्ही 1.25 लाख तांदूळ अर्पण करू शकता किंवा अजून काही असेल तर तुम्ही ते धान्य शिवलिंगावरती अर्पण करू शकता. रोज मोजून घ्यायचं, एक एक धान्य अखंड घ्यायचं, कीड न लागलेलं घ्यायचं आणि आपल्या मुठीमध्ये धरून ते जे आहे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि शिवलिंगावरती फुलं अर्पण करताना किंवा धान्य अर्पण करताना एक एक फूल त्या देवाचा मंत्र बोलून जर तुम्ही अर्पण केलं तर अतिशय उत्तम. आणि खरी पद्धत हीच आहे की एक एक फूल, समजा ओम नमः शिवाय म्हणायचं, एक फुल अर्पण करायचं, ओम नमः शिवाय म्हणायचं, एक फुल अर्पण करायचं. म्हणजे दररोज तुम्ही जेवढी फुलं अर्पण करणार तेवढ्या वेळा तुम्ही त्या देवाचं नाव घेणार आणि याचा रिझल्ट मग आपल्याला अजून चांगला मिळेल. म्हणजे या 4 महिन्यामध्ये तुम्ही जेवढी फुलं अर्पण करणार तेवढाच त्या देवाच्या मंत्राचा तुमच्या मुखातून जपसुद्धा होणार. म्हणून एक एक फुल अर्पण करा. तुम्ही मसूर डाळ घेताय, एक एक मसूर डाळ अर्पण करा. तुम्ही तांदूळ घेताय, एक एक तांदूळ अर्पण करा. तुम्ही तीळ घेताय, एक एक तीळ अर्पण करा.
पण बऱ्याच जणांचं असं असतं की नाही, आम्हाला एकदाच अर्पण केलं तर चालेल का? मग तुम्ही आता फुलं हातामध्ये आपल्या उजव्या येतील ते अर्पण करा. जे कोणतं धान्य असेल उजव्या हाताच्या मुठीमध्ये घ्या, मंत्र म्हणत म्हणत शिवलिंगावरती अर्पण करा, असं करू शकता. पण एक एक केलं तर अतिशय उत्तम आहे आणि एक एक अर्पण करणंच ही खरी पद्धत आहे. तर धान्याचं या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता जे काही फुलं, जे काही धान्य आपण अर्पण केलेलं आहे त्याचं काय करायचं? फुलं जी आपण आज अर्पण केलेली आहेत उद्या ती काढायची. एखादी कॅरी बॅग किंवा एखादं काहीतरी तुम्ही घ्यायचं, त्याच्यामध्ये रोजची ती जमा करत राहायची आणि ती फुलं तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. आता जे धान्य आपण अर्पण करणार आहोत, एखादं भांडं किंवा एखादी बॅग घ्यायची, त्याच्यामध्ये रोज अर्पण केलेलं धान्य तुम्हाला टाकायचं आणि 4 महिने त्याच्यामध्ये साठवायचं आणि 4 महिन्यानंतर जे काही धान्य साठलेलं असेल, तुम्हाला हवं असेल तर त्याच्यामध्ये अजून धान्य टाकून ते तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकता किंवा जे कोणतं घराच्या आजूबाजूला मंदिर असेल तिथे तुम्ही ते अर्पण करू शकता. तर हे झालं धान्याचं. त्यानंतर आता आपण पानं किंवा ज्या दुर्वा वगैरे आहेत ते बघूया. दुर्वा तुम्हाला गणपतीला अर्पण करायच्या असतील तर सेम दररोज तोडून आणायच्या, त्या मोजायच्या, त्याची गाठ बांधायची, 21 दुर्वांची एक जोडी याप्रमाणे, आणि ती गणपतीला अर्पण करायची आहे. तुम्हाला जर बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करायचं असेल तर रोज तुळशीची पानं तोडायची आणि ती एक एक करून किंवा एकत्र सांगितल्याप्रमाणे ती बाळकृष्णांना दररोज तुम्हाला अर्पण करायची आहेत. तुळशी बाळकृष्णांना अर्पण केली जाते किंवा विष्णू भगवानांना किंवा तुमच्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो असेल तर त्याला सुद्धा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. विठ्ठल भगवान असतील तर त्यांच्या चरणी सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तुमच्याकडे शिवलिंग असेल तर शिवलिंगाला बेलपत्र या 4 महिन्यामध्ये 1.25 लाख बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता. पहिल्या दिवशी संकल्प करताना तुम्ही चातुर्मासामध्ये ज्या दिवशी सुरू करताय त्या दिवशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत किंवा कार्तिकी पौर्णिमेपर्यंत मी हे व्रत करणार आहे. 1.25 लाख तुम्ही फुलं अर्पण करणार असाल तर फुलाचा उल्लेख करायचा, 1.25 लाख तुळशीपत्र अर्पण करणार असाल तर तुळशीपत्राचा, 1.25 लाख कोणतं धान्य तुम्ही अर्पण करणार असाल तर त्या धान्याचा उल्लेख तुम्हाला करायचा आहे आणि कोणत्या देवतेला अर्पण करणार आहात याचा उल्लेख सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आणि त्यामध्ये तुमची जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा सुद्धा तुम्हाला बोलून दाखवायची आहे. नक्कीच भक्तिभावाने तुम्ही हे कराल तर तुमची इच्छा जी आहे ती नक्कीच पूर्ण होईल. आणि कोणत्याही देवाला तुम्ही काहीही अर्पण करा, धान्य असेल, फुलं असेल किंवा पानं असतील. त्यानंतर आरती करायची आहे सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर त्या देवतेची, त्यानंतर काहीतरी नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतरच आपलं दररोज आपल्याला आसन सोडायचं आहे. या पद्धतीने दररोज जी कोणती लाखोळी तुम्ही वाहणार असाल ती त्या त्या देवतेला तुम्हाला वाहायची आहे आणि एक एक करून वाहायची आहे, कारण हीच खरी पद्धत आहे. पण बरेच जण म्हणतात की आम्हाला व्रत करायचं आहे पण एक एक आम्ही वाहू शकत नाही, म्हणून तुम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही मुठीमध्ये घेऊन मग वाहू शकता, पण तेवढा तुमचा मंत्र जाप, तेवढं तुमचं चॅन्टिंग होत नाही याच्यामुळे. आता उद्यापनाकडे वळूया. बघा, उद्यापन काही अवघड नाही. तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी करणार असाल भेटलं तर एखादं जोडपं बोलवायचं, त्यांना जेवू घालायचं, त्यांचा मान सन्मान करायचा, त्या महिलेची ओटी भरायची, ते दादा असतील त्यांच्यासोबत त्यांना काही जी तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे ती दक्षिणा द्यायची, जे काही तुम्हाला गिफ्ट वगैरे द्यायचे असतील ते द्यायचे. या परत पद्धतीने उद्यापन झालं. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी शक्य नाही झालं तर कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी पण सेम याच पद्धतीने करायचं. आता समजा तुम्हाला जोडपं नाही मिळालं तर त्या दिवशी त्या शेवटच्या दिवशीचं जे काही तुम्हाला अर्पण करायचं आहे ते अर्पण करायचं आणि तिथे एका ताटामध्ये शिदा काढून घ्यायचा, त्या शिद्याची पूजा करायची, त्या शिद्याला हळदी कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं आणि त्याच दिवशी तो शिदा एखाद्या गरजू व्यक्तीला द्यायचा. कोणी घेणारं नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जे कोणतं एखादं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये हा शिदा तुम्हाला नेऊन अर्पण करायचा आहे. हेही शक्य नसेल तर यथाशक्ती शेवटच्या दिवशीची तुम्ही लाखोळी अर्पण करताना जी काही दक्षिणा तुम्हाला तुमच्या यथाशक्ती 500 1000, समजा मी एखाद्या जोडप्याला बोलवलं असतं तर स्वयंपाक वगैरे सगळं मला किती खर्च आला असता त्या अंदाजाने पैसे घ्यायचे, देवघरासमोर ठेवायचे आणि नंतर ते मंदिरात दान करायचे.